ए.
काय?
हे पाय, तुझ्यासाठी काय आणलंय.
काय आणलं हे?
पाय ना. खोल लवकर, बघ काय तर. तर मोबाईल बघत राहती.
बाप्पा, ज्वेलर्स.
बघ ना काय तर.
काय एवढं?
पाय.
हे हे अशी मजा करतात का कोण? नकली ही.
नकली आहे का? नीट पाय.
हटाओ, तुम्ही कधी द्यावा मला काय?
काऊन नाही देणार?
हटा, नकली आणल्या आणि
हे पाय, असली आहे.
बाबा, ही पण नकली असन.
अबे, असली आहे. आता का पावती देऊ तुला?
खरं का उगाच नाटक करायला?
अबे, खरं.
प्रँक चालू आहे ना?
प्रँक नाही चालू, असली आहे. बघून घे, बघ त्याच्यामध्ये.
चिठ्ठी तर असलीच वाटायली पण.
बघ, दिसली का?
खरंच ना?
खरंच ना. कळालं का आता काऊन तुला नाही पाठवलं दिवाळीला?
यासाठी नव्हतं पाठवलं.
हा.
मग आधीच मला सांगितलं असतं ना, एवढं भांडले असते का मग?
नुसतं मम्मी पप्पा करत राहतीस, त्यांनी केलं असतं का तुला एवढं?
तुम्हालाच तर करायचं नाही, मंगळसूत्र आहे ना, मग बाय नवराच करेन ना.
घालून बघ चल, कसं दिसतं मला दाखव.
थांबा. दिसायला तर छान दिसायली डिझाईन ना.
आवडली ना तुला?
हो, डिझाईन भारी आहे त्याची.
तुम्हाला हे बघू शकता मित्रांनो, अशी डिझाईन आहे. तुम्हाला कशी वाटते कमेंट करून सांगा. बघ कशी दिसते, दाखव घालून.
बरोबर मापाने वळून पण आणली बाबा.
हां हां छान दिसतीये ना?
दिसायला?
गाठून छान आणली आहे ना?
छान दिसायला.
मग छान दिसतीये. तुला आवडली का?
हो, डिझाईन लई भारी त्याची. आणि मस्त गाठण पण आणलं.
पैसे पण पैसे पण भारीच गेलेत ना.
ते नका सांगू.
ते नका सांग. पैसे बघितले का नाही, किती हजाराची आहे तर?
हो.
दाखव किती हजाराची आहे.
27,000ची वाटतं.
बघू दे ना. तुझा बाप
27,300.
तुझ्या बापाने एवढं दिलं असतं का तुला घेऊन?
काही असो, तुम्ही करताय ना तेच लई मोठी गोष्ट आहे.
हा का? आवडली का?
हो, छान आहे.
मग भांडशील का आता माझ्यासोबत?
भांडणं तर चलत राहतात घरात, काय होतं त्यात एवढं?
बरं बरं. आपल्या यूट्यूबच्या ऑडियन्सला काय सांगते?
काय नाही.
हां.
हे पहा, कशी केली मला सांगा बरं कमेंट करून.
हां, आणि व्हिडिओला लाईक.
व्हिडिओ लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.